हेवा हेवा लावून देतले नारळ घ्यावा. हे बघ कसले लांब लचक होत, हातभर लांब होत.
ए दादा, नारळ कसे?
नारळ सोडण्यासकट होत आणि हे बिगर सोडल्याशिवाय पण होत. तुका कसे होयत?
अरे नाही.
मग कसा?
नारळ कसे दिलं?
नारळ म्हणजे हे मी इकत दिलं.
तो माझं पण बापूसा वाटता. अरे तसा नाही रे, माका एक नारळ घरात नेऊसाठी होया तो दी माका एक नारळ.
हो, मग असा सांग ना, मग पहिल्यांदाच दिला असतो तुका. थांब देतोय. ह्यो बघ, ह्यो बरो हा. ह्यो घे, बघून घ्यावा.
दिसता आता बरो. पैसे हे घे पैसे. पण मी काय म्हणतोय, नारळ तर माका गावलो, पण ह्योच नारळ बरो हा.
हा.
तर तुका कळणार रे कसा?
त्याचा काय हा, माझ्या बापाशीन माका सांगले ना की गिरायकीला पहिले दोन हलवायचे आणि तिसरं त्याच्या हातीत द्यायचो. गिराईक पण खुश, आम्ही पण खुश.
Gajaal Khari काय? Gajaal Khari काय?